जय शिवराय मित्रांनो, आज 13 एप्रिल काही बहुतांश भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती दुपारनंतर सक्रिय होणार आहे. पावसाचे चान्सेस किंवा वातावरण अधिक सक्रिय होणाऱ्या भागांची नावं आपण आज या शॉर्टकट व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी बऱ्याच जणांना एक पूर्वकल्पना असेलच की काल अमरावतीमध्ये अचलपूर भागामध्ये गारपीट झाली आहे. काही बहुतांश भागामध्ये विजा पडून जनावरं देखील दगावली आणि येवला वगैरे भागात देखील काल गारपिटीचे व्हिडिओ आपण पाहिलेत. त्याच वातावरणाची पूर्वकल्पना म्हणून सातत्यानं फेसबुकवरतीही आपण लाईव्ह घेतो असतो, त्याचा लाईव्ह आपण आज कमेंट बॉक्समध्ये पिन करतो आहे. तर बघा, हिंगोलीमध्ये, नांदेडमध्ये, त्याचबरोबर वाशिममध्ये काही बहुतांश भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती झाली आहे. इथे काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडेल. त्या तालुक्यांची नावं आज आपण सपशेल घेणार आहोत. उमरखेड, नांदेडचा हातगाव, भोकर उत्तरेकडील बाजू, वसमत उत्तरेकडील बाजू, कळमनुरी दक्षिण उत्तर पश्चिम भाग, ठीक आहे, हिंगोलीचा सुद्धा शहर परिसर, पुसदचा पश्चिमेकडील परिसर, बुटी आदळ परिसर, त्यानंतर वाशिम तालुका जिल्हा शहर परिसर दक्षिणेकडील भाग, त्यानंतर सेनगाव परिसरसुद्धा वातावरण खराबच्या आहे. मंठा उत्तरेकडील भाग, जिंतूर पट्ट्यात आभाळ सक्रिय होणार आहे. मेहकरसुद्धा वातावरण खराब आहे. चिखली दक्षिणेकडील भागात ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. त्यानंतर दुसर बीड परिसरात देखील वातावरण खराब होणार आहे. स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो. लातूर जिल्ह्यामध्ये जे काही सावंतवाडी, शिरूर अंतपाल, निलंगा जो परिसर आहे इथे खराब वातावरणाची चाहूल लागली आहे. ढगांचं रेलचेल वाढायला लागली आहे. इथे देखील स्थानिक वातावरणाची कंडिशन होऊ शकते. 3 ते 4 वाजता हे वातावरण जास्त प्रमाणात डेव्हलप झाल्यास झाकापाकीच्या तयारीमध्ये राहा. उमरगा परिसरामध्ये बसाल कल्याण मार्गे पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर वातावरण आपण नाशिक जिल्ह्यातलंही पाहूयात. नाशिकच्या मनमाड दक्षिण बाजूस वातावरण सक्रिय होईल. येवला पश्चिम बाजूस वातावरण सक्रिय होईल. सटाणा, नामपूर, मालेगाव परिसरात देखील ढगाळलेली परिस्थिती निर्माण झाली आहे. इथे गरमीची लेवल देखील अधिक वाढली, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. पुण्याच्या चाकण आणि खेड भागामध्ये जसे की पालू वगैरे जो भाग आहे इथे देखील वातावरण सक्रिय व्हायला पोषक परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे ह्या देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. सोलापूरची कंडिशन अद्याप खराब नाही आहे, मात्र दुपारनंतर वातावरण सक्रिय होणार आहे. पावसाची शक्यता कमीच राहील. वातावरण अधिक गरमीचं असल्यास शेतकऱ्यांनी आभाळ पाहून सतर्क राहायचं आहे. तर अमरावतीचा भाग बघूयात. अचलपूर परिसरामध्ये आजही चांदूर बाजार या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती निर्माण झाली आहे. अमरावतीचा उत्तरेकडील भाग विशेष ढगाळ वातावरणाच्या रडारवरती अजून वाढणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. आर्वी काटोल भागात देखील वातावरण खराब आहे. त्यानंतर नारखेड परिसरात देखील वातावरण खराब आहे. सावनेर भागात देखील वातावरण खराब होणार आहे. पावसाची शक्यता नॉर्मल ते मध्यम राहणार आहे.
मित्रांनो, वातावरणाचा जो प्रभाव आहे तो आणखीन दुपारनंतर काही ठिकाणी वाढेल, पण विशेषतः येत्या 72 तासामध्ये दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये वातावरण हे दुपटीनं खराब होणार आहे. टेम्परेचरसुद्धा 42 ते 44 अंश सेल्सिअसवरती नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये वाढणार आहे. खानदेशचा एरिया देखील 44 ते 45 अंश सेल्सिअसवरती एवढं तापमान पुढील आठवड्यात वाढण्याची भीती आहे. सर्वाधिक जास्त खराब वातावरण सध्याच्या म्हणजे 12 वाजून 25 मिनिटं झालेली आहेत. या पिरियडमध्ये हिंगोली, वसमत, हदगाव, उमरखेड या भागामध्ये मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. तर ह्या भागामध्ये काही ठिकाणी गडगडाटाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करेल की पाऊस सर्वदूर नाही आहे, पण ज्या ठिकाणी घडेल त्या ठिकाणी विनाशकारी कंडिशन पाहायला मिळते आहे. बऱ्याच ठिकाणी जनावर दगावले आहेत. तर बघा, धुळ्याच्या मालेगाव साईडकडे वातावरण डेव्हलप झालेलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती आहे. सविस्तर माहितीसाठी कमेंट बॉक्समध्ये एक लिंक पिन केली आहे.